जुन्नर परिसरात रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचे सोयाबीन व गहू चोरी करणारी टोळी जेरबंद. तब्बल पाच टन सहाशे पन्नास किलो वजनाचे एकशे तेरा सोयाबीन कट्टे व आठ गव्हाच्या कट्ट्यासह आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. जुन्नर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशीनुसार गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे गणेश केदार, राहणार घोडेगाव फाटा, जुन्नर यांनी फिर्याद दिली की दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या वडगाव सहान येथील फार्महाऊसमधून सोयाबीनचे पस्तीस कट्टे चोरून नेले आहेत. अशा प्रकारच्या चोऱ्यांचे प्रमाण जुन्नर परिसरामध्ये वाढले होते. सदर गुन्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना विविध ठिकाणचे C C T V footage तपासले असता सदर चोऱ्या ह्या एकाच टोळी करत असून गुन्ह्यात वापरलेल्या पिकअपचा सी सी टी व्ही मार्फत मागोवा घेतला असता सदर पिकअप निमदरी, तालुका जुन्नर या भागातील असल्याचे समजले. मिळालेल्या माहितीनुसार निमदरी परिसरात गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेतली असता सदर गुन्हे हे निलेश केवळ, साईनाथ केवळ यांनी त्यांच्या अन्य साथीदारांच्या मदतीने केल्याचे समजले. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदर इसमस हे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन सोयाबीन विक्री करण्यासाठी घोडेगाव फाटा येथे येणार आहेत. सदर ठिकाणी गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून पिकअपसह संशयित इसमस ताब्यात घेतले. यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जुन्नर परिसरामध्ये सोयाबीन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण पाच हजार सहाशे पन्नास किलो सोयाबीनचे एकूण एकशे तेरा कट्टे तसेच चारशे ऐंशी किलो वजनाचे गव्हाचे आठ कट्टे आणि गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी असा एकूण आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सो अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे सो उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले, पोलीस मित्र संदीप पिंगळे, आकाश खंडे यांनी केले आहे. Ninety one India news network प्रतिनिधी आकाश भालेराव, जुन्नर.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.